स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. लवकर या लाईव्हला. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत माझ्या. पट या लाईव्हला. या पटपट लाईव्हला. लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. लाईव्हला या पटपट. लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. या पटपट लाईव्हला. लाईव्हवरती स्वागत आहे. या लाईव्हला अजून कोणीच नाही आलंय पटपट. हाय. नाही झालाय अजून चहा, बसले. या पटपट लाईव्हला. लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. हाय. पटपट कमेंट करा.
पटपट बोला, मराठीतून कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचे माझ्या चॅनलवरती. नाही. हाय. लाईक करा पटपट, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मराठीतून कमेंट करा पटपट. लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय मल्हार ताई, ताई तुम्ही खूप सुंदर आहे. Thank you बका. हाय. पटापटा कमेंट करा, मराठीतून करा आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक करा आणि लाईव्हला लाईक करा. पाऊस झाला का तुमच्याकडे सांगा कमेंटमधून आणि कुठून बोलताय ते पण सांगा. हॅलो म्हटले, हॅलो बका. लाईक करा लाईव्हला, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमच्या इकडे झाला का पाऊस कमेंटमध्ये सांगा आणि कुठून बोलताय ते पण सांगा. लाईक करा पटपट लाईव्हला आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
मराठीतून कमेंट करा पटापटा. हॅलो बघा. हॅलो म्हटले, हॅलो बघा तुम्हाला पण. I love you Komal Shelke. बापरे हे. नेम जय जय महाराष्ट्र. मराठीतून कमेंट करा आणि पटापटा बोला आणि लाईक करा. ताई, तुमची टिकली खूप सुंदर आहे. हो का? हाय, कुठून आहात मॅडम तुम्ही? सिन्नर. काय नाव नाही. हाय हाय. तुमचं होट किती गोड आहे. आ हाय, हॅलो म्हटले, हॅलो बा का. हॅलो म्हटले, हॅलो. लाईक करा लाईव्हला पटपट आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. का हाय, कहाँ से हो तुम? मैं सिन्नर से बोलती हूँ. हाय, मी पण सिन्नरचा आहे. हो का? कुठले आहे तुम्ही? मी का सिन्नरवरून बोलत आहे. कैसे हा वहिनी? हाय कोमल, हाय बा का.
हॅलो म्हटले, हॅलो. मस्त. तुम्ही खूप मस्त दिसता हो. Thank you बा का. हॅलो म्हटले, हॅलो. हो, जेवण झालंय बघा सकाळी. हाय. कुठे राहता? आम्ही का सिन्नरला राहतो. लाईक डन, thank. नमस्ते, तुम्ही खूप सुंदर दिसता. Thank you बघा. जय भीम, जय भीम. हाय प्रिय का. कुठे राहता? आम्ही का सिन्नरला राहतो. कुठून लाईव्ह आहे? सिन्नरवरून आहे. नाईस व्हिडिओ वहिनी, सुंदर आहे. Thank you बघ. सब केले. तुम्हाला मुले किती आहे? मला का दोन मुलं आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाईव्हवरती आल्याबद्दल तुम्हा सर्वांचे स्वागत आहे माझ्या आणि लाईव्हला पण लाईक करा.
Komal Shelke कुठून आहे तुम्ही? मी का सिन्नरवरून आहे. त्रिमूर्ती चौक, सिन्नर. हो का? मग शिकले पाऊस आला होता, आता एकदम ऊन पडलं इकडं मस्त असं. एकदम भारी वातावरण. मस्त वातावरण झालंय आता, ऊन गेलंय, मस्त छान वाटतंय आता. भरपूर पाऊस झाला, तुमच्याकडे झाला काय सांगा कमेंटमध्ये. लाईक केले, thank you बा का. खूप छान स्वभाव आहे तुमचा, thank you. बाजरी आहे का समोर? हो, बाजरी आहे. हाय, काय करताय? काय नाही, बसले आहे आराममध्ये. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईव्हला नवीन असाल तर लाईक करा. कुठल्या आहोत आहात? कुठल्या आहात? आम्ही का सिन्नरवरून बोलत आहे मी. तू कुठून बोलत आहे? सिन्नर. राधे राधे बघा. कोमल, एवढे का 12 वाजले? चेहऱ्यावर एकदा खळखळून हास. हसते, माझा चेहराच हसरा आहे, त्याच्यामुळे मी हसतच असते. 12 कशाला वाजते माझ्या चेहऱ्यावरती? हाय बघा. तुम्ही कुठून कुठून बोलताय ते पण सांगा आणि तुमच्याकडे पाऊस झाला का नाही आणि तुमचं नाव पण सांगा. हॅलो भाभी. हॅलो बघा. टिकली सुंदर असते. हो का? टिकली छान आहे का? <laughs> कुठे राहता? मी का सिन्नरला राहते. आम्ही मुंबईला मुंबईला बोलत आहे. हो का? Thank you. तुम्ही रसवारी, तुम्ही रसवीस ला आहे. मुंबई. सिन्नर कुठे राहता? आम्ही का सिन्नरलाच राहतो. तुम्ही खूप मस्त दिसता. Thank you. Sinnar जिल्हा, मग गाव सांगा. तामसरवाडी. भाभी काय करता? काही नाही, घरीच असते. हॅलो म्हटलं. हॅलो बा का. काय काम करत असते? काही नाही, घरीच असते. हॅलो. सिन्नरला येतो मी, आम्ही दररोज.
हो का? सुंदर दिसता. Thank you. हाय. अहो अहो, उपनगरचे नाव सांगा ना. किती शिकला आहात? तुम्ही खूप मस्त दिसता. Thank you. हाय. छान. तांबसवाडी माहीत आहे का? नाही माहीत मला तांबसवाडी. हॅलो. मिस्टर काय करतात? हाय ताई. करते. प्रेम करणार का? कशाला प्रेम प्रेम करणार आहे का? हाय. बोल पटापटा. हे काय बोलत आहे? कशा आहेस? मी ठीक आहे. हाय. कुठून बोलत आहे ताई? सिन्नरवरून बोलत आहे मी. हाय हाय. हॅलो सिन्नर. आयुष्यात माणसे सर्व करावे. हो, बरोबर आहे. तुम्ही वावीला गेले आहे का कधी? हो, वावीला पण गेले आहे. तिकडं माझं सासर आहे. Hi madam. सिन्नरला कुठून पण? सिन्नरमध्ये माळेगाव आहे ना, तिथून बोलत आहे मी. छान सॉंग आहे तुमचे. कुठं असता? सिन्नरला. माहेर कुठलं? माहेर येवला आहे माझं. हॅलो. हाय. हॅलो म्हटलं. Hello. Hi hi. Phone number द्या. फोन नंबर नाही भेटू शकत. लाईव्ह कशासाठी आहे आज? कशासाठी नाही, लाईव्ह सहज आहे. हॅलो म्हटले. हॅलो बघा, लाईक करा लाईव्हला पटपट. मी जास्त वेळ तुमच्यासोबत बोललो तर मी तुमच्या प्रेमात पडेल, कारण तुम्ही खूप छान आहात. नका बोलू मग. <laughs> एवढं काही हे नाही, बोललंच पाहिजे, पण प्रेमात नका पडू. हां, एवढंच सांगते. कोणत्या कंपनीमध्ये पाहुणे? इथं छोटीच कंपनी ते. मी पण सिन्नरला राहतो. हो का? Hello, nice. Hello. हाय. मला तर लय टेन्शन आलंय. कशाचं टेन्शन आलंय तुम्हाला सांगा. माझी सासरवाडी कोपरगाव आहे. हो, माहीत आहे मला कोपरगाव. कुठून बोलता? मी का सिन्नरवरून बोलत आहे. चॅनलला नवीन असाल तर पटपट सबस्क्राईब करा आणि लाईव्हला नवीन असाल तर लाईक करा. हाय. कुठून बोलताय ते पण सांगा. तुमच्याकडे पाऊस झाला का नाही ते पण सांगा. मग आता काय करायचं? बोल तर पाहिजे ना तुमच्यासोबत. हसणं खूप आवडतं मला तुमचं. हो का? Thank you का. येवला आम्ही सावरगाव. हो का? सावरगाव माहीत आहे मला. कुठे राहता? मी का सिन्नरला. तू एकदम गावठी भाषा बोलते, मस्त आहे आमच्यासारखी. हो, मी शेतकऱ्याची आहे, मग त्याच्यामुळे गावठीच भाषा बोलणार आहे ना. काय करता? काय नाही, बसले. मामा आजारी आहे.
हाय हाय. त्या दिवशी सिन्नरला कसा पाऊस पडला? कोणत्या दिवशी काही कळलं नाही मला, कोणता दिवस? सरळ फोन करा. कोणाला फोन करायचं? काय नाव आहे? माझं नाव का कोमल आहे. हाय ताई, हाय. पहिल्या भेटीमध्ये प्रेम होत नाही हे पण खरं, पण छान वाटलं. 9 तारखेला का? हो, चांगलाच पाऊस झाला आहे 9 तारखेला पण, म्हणजे चालूच आहे इकडे पाऊस. तुमची इष्ट ID काय आहे? कॅबिलिटी. लाईव्हला पटपट लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ओम साईराम सिस्टर, thank you बघा. स्टँडवर चांगलं पाणी साठवलं होतं. इस्टर ID काय आहे सांग. हाय. वावीला एक काम आहे हो आमचं, तुम्ही करा की तेवढं. काय काम आहे वावीला सांगा आम्हाला. जेवण केलं का ताई? हो झालं. माझं वाच. हाय हॅलो ताई, हॅलो दीपक भालेराव महाराष्ट्र. तोंडात घेतला आहे का कधी? जेवला का? हो जेवले. घरात बसा. घरात लाईट नव्हती त्याच्यामुळे मी बाहेर बसले होते. आत्ताच लाईट आली. मी लाईव्हमधून बाहेर होतो. मला नाही पडायचं त्रास मलाच होणार. हो, बाहेर पडा लाईव्हमध्ये, लाईव्हला काही राहू नका. निष्कारण तुम्हाला त्रास नको आहे माझ्यावरून. हॅलो म्हटले, हॅलो बघा. हॅलो म्हटले, हॅलो. त्यामुळे टेन्शन आले. मामा जायच्या आधी लग्न करतो मामाच्या पोरीसोबत. नीट कमेंट करा चांगल्या चांगल्या, अशा वाईट कमेंट ना करू. इन्स्टा ID काय? इन्स्टा IDच नाही माझी, मी इंस्टावरती नाहीच आहे. कुठे आहेस तू आता? मी का सिन्नरला आहे. जाऊ दे, कुठं नादी लागते तू.
काय बोल रे तू कोमल. मस्त हाय संतोष, तुझा आईनेच शिकवलं आहे. संतोष, तुझ्या आईनेच हेच शिकवलं आहे का? सिन्नरमध्ये कुठं आहात तुम्ही आता? मी का सिन्नरमध्येच आहे इकडे. पुण्यात कधी येणार आहे? नाही, पुण्याला तर काही शक्य नाही. जेव्हा येईन तेव्हा सांगाल मी. यांनी हॅलो म्हटले. हॅलो बा का. चांगल्या कमेंट करा, वाईट कमेंट नका करू. तुमचे यूट्यूबला चॅनल आहे का? हो, माझे यूट्यूबला पण चॅनल आहे. काही लोके वाईट लिहितात, ते वाचायचे नसते. हो, ते तर आहेच म्हणा. ज्याला बोलायचे ते जाऊ द्या, बोलू द्या, ते तर काही आपलं हे नाही. नमस्कार एक सुंदर. अमरावतीला कधी, अमरावती कधी होणार? हॅलो बा का. चांगल्या चांगल्या कमेंट करा. तुमची आई बहीण म्हणून अशा वाईट कमेंट नका करू. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईव्हला पण लाईक करा. पटपट लाईव्हला लाईक करा. हाय बा का. आवाज तर लय भारी आहे भाऊ. हो का? Thank you बा का. अहो, वावी कधी जाणार सांगता येत नाही बा का, वावीला कधी जाणार आहे ते. हॅलो. अति पाऊस झाला ताई, मी परभणीकर. हो का? हाय हाय हाय. हां, हॅलो बर का. हो, नंबर पाठवा तुमचा. नंबर नाही पाठवू शकत आहे बा का, सॉरी. हॅलो बोला ताई. बोलत आहे, हॅलो म्हटले. झोपा आता. आता काय झोपायची वेळ आहे का? झोपा आता. <laughs> बरं आहे का? हो, बरं आहे माझं. चला मग बाय. हो, बाय बाय. घ्या झोपून आता तुम्ही, जा बाहेर लाईव्हमधून. काय म्हणता ताई? काहीच नाही न, निवांत आहे. नमस्कार ताई, जय शिवराय. काळजी घ्या. हो, काळजी तर चालूच आहे. कुठे राहता तुम्ही? का सिन्नरला राहते. हाय, किती वाजता शॉट लावून घेता?
मग माझं काम करणार वावी नाही जाणार तर. हॅलो म्हटले हॅलो बा का. कुठून बोलता ताई? मी का सिन्नरवरून बोलत आहे. हाय हाय रात्री. हॅलो कमवून पाठवत नाही. हॅलो म्हटलं पुण्यात कधी येणार? येईन तेव्हा सांगा बा का मी दादा. मी पण प्रभा शेळके. पाऊस चालू आहे का ताई तुमच्याकडे? हो झाला बा का मग शिवनेरीला या. हो येईन कधीतरी आल्यानंतर सांगन. जाऊ दे दादा, त्यांना नसेल नीट कमेंट करायचं. त्यांच्या आया बहिणींना ते असं बोलत असते म्हणून ते करताय, जाऊ दे. हाय हाय ताई, शुभ दुपार. नमस्कार ताई, नमस्कार बा का. लाईव्हला लाईक करा पटपट आणि चॅनलला पण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ताई ओळखलं का? नाही ओळखलं. हॅलो म्हटले हॅलो बा का. हाय. अरे चांगल्या कमेंट करा की शिव्या देऊन बाई माणूस समजत नाही का? जाऊ दे दादा, त्यांना नसन कळत बाई माणूस. दापूरचा आहे हो का? ताई कुठून लाईव्ह आहे? मी का सिन्नरवरून आहे लाईव्ह. हाय, कुठून बोलताय ताई? सिन्नरवरून बोलते मी. चांगल्या कमेंट करा, अशा वाईट कमेंट नका करू आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. वाईट कमेंट करायचे असेल तर काही लाईव्हला येऊ पण नका, काही एवढी गरज नाही आलेच पाहिजे असं. हॅलो म्हटलं हॅलो बा का. हाय. कुठून बोलता ताई? मी का सिन्नरवरून बोलत आहे. हॅलो म्हटले हॅलो बा का. हाय दीपक संदीप शिंदे हाय बा का. ते कुठे आलं सिन्नर का? नाशिक पसी आहे.
ताई मनमाडवरून बोलतोय. हो का? हाय. पाऊस पडतो का ताई? हो, चालू होता पाऊस. ताई घरात जावा, लाईट आली. हो, ते बरोबर आहे दादा, पण आहे ना आवाज केला का मुलं झोपेले ना ते उठून जाते, त्याच्यामुळे मी इथं बसले. लाईट पण आली. हॅलो म्हटले, हॅलो बा का. ओके, हो ना. तुम्ही कुठे राहता? मी का सिन्नरला राहते. खूप छान दिसतात. Thank you बा का. हाय तुमची.